बारामती नगर परिषद हद्दीतील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये करवाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे याच नगर परिषदेच्या माध्यमातून नेते मंडळींना करदरात सूट दिली की काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांना मात्र सवलत दिल्याचा गंभीर आरोप नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार abhijitkambale यांनी केला आहे. कांबळे यांनी अनोखे पोस्टर छापत कर चोर टॅक्स चोर अशा आशयाचा मजकूर छापला असून ते पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल केले. यावेळी abhijitkambale यांनी बारामतीकरांना tax चोरांचे विकासाच्या नावाखाली हात मजबूत करण्यापेक्षा त्यांना धडा शिकवा असे आवाहन केले आहे. यावेळी कांबळे यांनी सर्वसामान्य लोकांची चोरी खपते आणि यांची लपते असे म्हणत अजित पवारांसह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्यावर गंभीर आरोप करत निशाणा साधलाय. याबाबत abhijitkambale यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी यांनी.
बारामती नगरपालिका निवडणुकी प्रचाराची रणधुमाळी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajit pawar पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्यावर नगराध्यक्ष पदाचे अपक्ष जे काही उमेदवार आहेत abhijitkambale यांनी खरं तर गंभीर आरोप केलेत. tax चोरी केल्याचा आरोप दोघांवरतीही abhijitkambale यांनी केलाय. नेमका आरोप काय आहे हे आपण या बॅनरच्या माध्यमातून खरं तर आपल्या प्रेक्षकांना दाखवू. अजित पवारांच्या माध्यमातून आणि नगराध्यक्ष पदाचे त्यांचे जे काही उमेदवार आहेत सचिन सातव यांच्या माध्यमातून नगरपालिकेला जे काही अधिकारी आहेत नगरपालिकेचे त्यांना हाताशी धरून tax चोरी नेमकी कशा पद्धतीने केली, खरं तर एक हे अनोखे बॅनर त्यांच्याकडून तयार करण्यात आलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये कर चोर टॅक्स चोर असा उल्लेख सचिन सातवाचा केलेला आहे. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar सातत्यानं सांगतायत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, या संविधानाप्रमाणे आपण चालतो, मात्र हे जे काही tax चोरी केलेली आहे ही tax चोरी एक प्रकारे संविधानाला धुडकावूनच अजित पवारांनी केलेली प्रथम दर्शनी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात बातचीत करू बारामतीचे नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार abhijitkambale, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. अभिजित, पहिल्यांदा महाराष्ट्र टुडे लाईव्ह आपल्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सातत्यानं तुम्ही विविध मुद्द्यांवरती सातत्यानं आवाज उठवत असता. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, नगरपालिकेचं election म्हटलं की हे सर्वसामान्यांचं election राष्ट्रवादी दाखवतं. खरं तर हे election सर्वसामान्यांचा tax असेल, सर्वसामान्यांवरून होणारा अतिरिक्त tax असेल, या संदर्भात election आहे. तुम्ही आज अजित पवारांवरती आरोप केलाय tax चोरीचा, त्यांचे उमेदवार सचिन सातव आहेत, त्यांच्यावर tax चोरीचा आरोप केलाय, काय नेमका आरोप आहे?
माझा आरोप असा आहे किंवा अजित पवारांना ह्याच्यासाठी आहे की ajit pawar जरी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असले तरी पण बारामती नगर परिषदेचे ते पहिल्यांदा नागरिक आहेत आणि नागरिक असून ते जळोची येथील सहयोग सोसायटी जे बारामती नगर परिषद हद्दीमध्ये येते त्या हद्दीमधील त्यांची स्वतःचे मिळकत ते घर आहे त्यांचं.
त्या घराची परवानगी आता आपण बघू की उपविभागीय अधिकारी बारामती यांनी त्यांना दिनांक 24/5/2012ला रहिवाशीसाठी सुधारित परवानगी दिली. तर त्या परवानगीमध्ये काय दिलंय, तर किमान अजितदादांना 7241 चौरस मीटर म्हणजे जवळजवळ 72 गुंठ्यामध्ये त्यांचं बांधकाम आहे. आणि त्यांचं हे बांधकाम करताना बारामती नगरपालिका त्यांच्या कशा प्रकारे tax, हा रिव्हिजन उतारा आहे बारामती नगरपालिकेचा, हा रिव्हिजन उतारा फक्त 2.81 चौरस मीटर म्हणजे 281 चौरस मीटर म्हणजे जवळजवळ 2.75 गुंठ्यामध्ये अजित पवारांचं बांधकाम नगरपालिका दाखवते. म्हणजे आता कुठल्या मुख्य अधिकाऱ्याच्या सांगण्यावरनं हे असं केलं जातं का? क्षेत्रीय अधिकाऱ्याच्या सांगण्यावरनं ही चुकीची मापं लावली जातात आणि त्याच्यामुळे अजित पवारांना एवढ्या मोठ्या म्हणजे त्यांची एवढी मोठी मिळकत आहे, कमीत कमी त्यांना 6 ते 7 लाख रुपये वार्षिक घरपट्टी आकारायलाच पाहिजे. पण तसं न होता अजित पवारांना आकारली किती जाती ह्या सहयोगमध्ये? गृहनिर्माण संस्था भिगवण रोड अजित आनंदराव पवार यांना घरपट्टी आहे 14,823 रुपये. आता हा अन्याय झाला नाही तर काय झाला? आता ह्याच्यामध्ये कर चोरी झाली नाही तर काय झाली? ajit pawar सतत त्यांच्या भाषणामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा वारसा जपणारे आम्ही कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या विचाराने चालतो. सर तुम्ही सांगा की त्यांच्या संस्था त्यांची विद्याप्रतिष्ठान आहे, विद्याप्रतिष्ठान 100% अनुदानित मराठी माध्यमिक शाळा आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडून मग ती कुठल्याही जातीचे असो, अनुसूचित जातीचे असो, OBC असो, म्हणजे महार, मांग, चांभार, ढोर, माळी ह्या सगळ्या जातीची विद्यार्थी तिथं साधारणपणे 3,500 विद्यार्थी आहेत, 3,500 ते 4,000 विद्यार्थी आहेत आणि प्रति विद्यार्थ्याकडून अनुदानित शाळा असताना 15,000 रुपये. फुले शाहू आंबेडकरांनी असं केलं असतं का हो? या विचारांनी चालणारे आहेत का? म्हणजे त्या संस्थेला फायदा होतो का? फुले शाहू आंबेडकरांना फायदा होणार आहे त्या फीचा?
तर ही जी काही परवानगीचा तुम्ही मुद्दा उपस्थित केला, हे मिळकतीचे जे बांधकाम पूर्ण झाल्याचं जो दिनांक आहे, वर्ष आहे 2005 आहे. मग असा असताना 2012 साठी याची परवानगी का दिली जाते? काय नेमकं गौड बंगाल या पाठीमागे?
ह्याच्यामध्ये गोडबंगाल असा आहे की सहयोग सोसायटी ही पूर्वीचं शरद पवारांचं, शरद पवार यांचं होतं, त्याच्यानंतर त्यांनी सुप्रिया सुळेंना दिले आणि सुप्रिया सुळेंनी अजित पवारांना दिलं. बरं, त्याच्यानंतर अजित पवारांनी तिथं घर बांधलं. परमिशन घर बांधायला कधी घेतली? 2012ला. आणि कम्प्लिशन सर्टिफिकेट कधी घेतलं? तर कम्प्लिशन सर्टिफिकेट ऑक्टोबर 2024ला. आता तुम्ही विचार करा हा किती मोठा कालखंड आहे. आता घर बांधलं किती, इथं मिळकतीचं बांधकाम पूर्ण दिनांक किती दिलाय? 2005. म्हणजे कम्प्लिशन कधी द्यायला पाहिजे होतं? 2005ला द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी परमिशन कधी घेतलं? बरं चला रिव्ह्यूज केलं, परत त्यांनी बांधकामाचा सुधारित बांधकामासाठी परमिशन घेतलं 2012ला. 2012 ते 2024 दरम्यान किती काळ आहे? 12 वर्षाचा आहे. आणि अजित पवारांनी आतापर्यंत ह्या मिळकतीला कधीही कम्प्लिशन सर्टिफिकेट घेतलं नव्हतं. ते पण आक्षेप मीच घेतला त्यांच्यावर आमदारकीच्या टायमाला, तेव्हा त्यांनी नगरपालिकेमध्ये जवळ
तुम्ही आता जो उल्लेख केला की अजित पवारांनी जे कंप्लेन्शन सर्टिफिकेट आहे 2024 साली घेतलं, म्हणजे 2012 नंतर 2012 ते 2024 पर्यंत या सगळ्यामध्ये अजित पवारांनी बेकायदेशीर बांधकाम तसंच राहू दिलं, त्याचा tax चोरी केला असा आरोप आहे तुमचा?
सरळच आहे की आता ही माप कधी आहे 2005ची आहे, ती आता पण तुम्हाला नगरपालिकेमध्ये ही माप तुम्हाला कधी 2024 त्या मापाचंच पैसे आहेत. म्हणजे 2.75 गुंठ्याच्या बांधकामाचे पैसे किती होते 14,823 रुपये आणि 72,000 स्क्वेअर फुटाच्या बांधकामाचं घरपट्टी किती होती जवळजवळ 6.5 ते 7 लाखाच्या आसपास होते. मग अजितदादा ह्याच्यामध्ये कर चोरतात का नाही हे सिद्ध होतंय ना, ह्याच्यामध्ये हे सिद्ध होत.
तर हा जो काही मुद्दा आहे आपण आपल्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा समजावून सांगू. अजित पवारांचं जे काही बांधकाम आहे 2005 साली हे बांधकाम पूर्णत्वास आलं होतं, मात्र 2012 साली पुन्हा रिन्युएशनसाठी अजित पवारांच्या माध्यमातून परवानगी घेण्यात आली. मात्र 2012 ते 2024 या सगळ्या दरम्यानचा tax अजित पवारांनी चोरला असा आरोप abhijitkambale यांच्याकडून केला जातोय. दुसऱ्या महत्वाच्या मुद्द्याकडे मला तुम्हाला आणायचंय, जे काही अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव आहेत यांच्यावर नेमका काय आक्षेप आहे, यांच्या माध्यमातून नेमकी कशी tax चोरी करण्यात आली?
आता सचिन
आमच्या प्रेक्षकांना तुम्ही बॅनरमध्ये सगळं स्पष्ट दाखवा.
आता हे जी मिळकत आहे ही BMC एक म्हणजे कसब्यातली आहे आणि ही मिळकत कुणाच्या नाव आहे जयश्री सदाशिव सातव, जे सचिन सातव यांच्या आई आहेत आणि पूर्वीच्या नगराध्यक्ष बारामतीच्या आहेत आणि ह्यांच्या नाव आहे. आणि तिथंच त्यांच्या इथं श्रीनाथ होंडा वर्कशॉप होंडाचं शोरूम आहे टू व्हीलरचं. काय दिलंय दुकान नंबर 12, 13, 14. ही पूर्ण तुम्हाला मिळकत सांगतोय ना, ही मिळकत कशाची आहे तर ही मिळकत आहे रहिवासीची परमिशन आहे. पण इथं काय दाखवलं तुम्ही, इथं उल्लेख केलेला आहे 12, 13, 14, इथं नकाशामध्ये पण दाखवलं. ही दुकान आहेत पण ह्यांचं ओपन कमर्शियल आहे, पण तुम्हाला कुठेही काही दिसणार नाही, कुठं खोल्या दिसणार नाही. पण त्यांच्या रिव्हिजन उतार्यामध्ये तिथं खोल्या दाखवतात, तिथं बेडरूम दाखवतात.
तुम्ही आता जो आरोप करताय ते जे काही बांधकाम आहे शोरूमचं हे पूर्णपणे रहिवाशी आहे, पण त्याचा वापर कमर्शियल केला जातो.
रहिवासी कमर्शियल
साधारणतः रहिवाशीमध्ये आणि कमर्शियल टॅक्समध्ये किती फरक, किती तफावत आढळून येते?
आहे. जवळजवळ आता जर रहिवासी असेल तर 4 आणे आणि कमर्शियल असेल तर रुपया, म्हणजे जवळजवळ 4-3 पटीचा फरक आहे त्याच्यामध्ये. आणि ही स्वतः नगर अध्यक्षाची प्रॉपर्टी आहे. आता नगर अध्यक्षाची प्रॉपर्टी असून एवढा जर ह्याच्यामध्ये tax चोरी होत असेल, आता ही तुम्हाला दुसरी नगर अध्यक्षा जी नीरा रोडला राहतात तिथली प्रॉपर्टी आहे, त्यांच्या नावाची आहे, नगराध्यक्षाचे वडील सदाशिव धोंडीबा सातव ह्यांच्या नावाची प्रॉपर्टी आहे. जवळजवळ 16,000 स्क्वेअर फुटाचं RCC बांधकाम आहे. कामामध्ये त्यांना घरपट्टी किती येते बघितलं का, 11,121 आणि दुसरी बांधकामाची किती येते 7,093. आणि त्यांचा पोर्च अख्ख्या टू व्हीलरनं भरलेला असतो, म्हणजे कमर्शियलच यूज आहे. एकरभर एरियामध्ये तिथं गोटा आहे, सगळं आहे, तिथं घर आहे, गार्डन आहे, एवढा मोठा 16,000 स्क्वेअर फुटाचं घर आहे RCC बांधकामाचा.
मला महत्वाचं आहे मला महत्त्वाचा ह्याच्यामध्ये एक मुद्दा उपस्थित करायचा आहे.
आणि tax किती
तुम्ही आता मुद्दा जो सांगितला ते जे काय ज्या ठिकाणी हे सातव कुटुंब राहतं त्यामध्ये ज्या टू व्हीलरचं पार्किंग केलं जातं, खरं तर हे बेकायदेशीर आहे असं वाटतं तुम्हाला?
बेकायदेशीरच आहे. हा तर घोळ आहे की बारामती नगरपालिका च्या ही राष्ट्रवादीची ही लोक, अजित पवार म्हणा किंवा सचिन सातव सारखी लोक म्हणा की उद्या नगर अध्यक्ष होणारा माणूस आहे, जर ही माणसं प्रशासनाला धरून जर चुकीच्या पद्धतीने प्रशासनाला धरून जर चुकीच्या पद्धतीने जर tax चोरी करत असतील आणि स्वतःची मापं जर लपून एवढ्या मोठ्या प्रमाणात चोऱ्या करत असतील फर्जरी डॉक्युमेंट तयार करून, तर प्रशासनाचा ह्याच्यामध्ये मोठा रोल आहे. ह्याच्यामध्ये कलेक्टर जबाबदार आहे, इथं नगरविकास सचिव जबाबदार आहेत आणि इथले मुख्य अधिकारी आणि जे घरपट्ट्या मोजमाप करतात क्षेत्रीय अधिकारी तेही तेवढेच जबाबदार आहेत. त्यांना त्यांची साथ असल्याशिवाय ही चोऱ्या होऊ शकत नाही. गोरगरिबाची चोरी खपली जाते पण ह्यांची लपली जाते.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही आता जे काही प्रकरण उघडकीस आणले, अजित पवार असतील, सचिन सातव असतील, या संदर्भात तुम्ही काही न्यायालयात दाद मागणार आहात का?
याच्या बाबतीमध्ये माझा पहिल्यांदा गंभीर आरोप इथल्या स्थानिक अधिकारी, जे स्थानिक अधिकारी म्हणजे मुख्य अधिकारी सारखे जे अधिकारी आहेत, ते क्षेत्रीय अधिकारी यांच्या विरोधात मी पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल करणार आहे. कारण ह्यांच्या निग्लेशनमुळे, ह्यांच्या चुकीमुळे ही आज आमच्यासारख्या गोरगरीब लोकांवर मोठ्या प्रमाणात जे नगरपालिकेचे शास्तीच्या स्वरूपात आमच्याकडे प्रत्येक महिन्याला 2% शास्ती वाढवली जाते आणि प्रत्येक वर्षी 5% घरपट्टी वाढवली जाते आणि चतुर्वार्षिक कर जो आकारला जातो नगरपालिकेच्या कर विभागातनं कमीत कमी 20% वाढवला जातो. एवढा मोठा बोजा मुंबईनंतर पुण्यानंतर आमच्या बारामतीवर आणि आमच्यासारख्या गोरगरीब नागरिकांवर ह्यांच्या ह्या असल्या चोरांमुळं आमच्यावर लादला जातो.
महत्त्वाचा प्रश्न, अजित पवार असतील किंवा सचिन सातव असतील यांच्या माध्यमातून जे tax चोरी केली जाते ह्याचा जो काही भार आहे सामान्य बारामतीकरांना खरं तर उचलावा लागतो. काय आव्हान तुमच्या माध्यमातून खरं तर बारामतीकरांना केलं जाणार आहे? कारण निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी उद्या थांबेल, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, काय आव्हान बारामतीकरांना असणार आहे? जे tax चोरी अजित पवार आणि सचिन सातवांच्या माध्यमातून केले गेलेले या संदर्भात काय आव्हान करणार?
सर, आता बोलायचंच म्हणलं तर आता बारामतीमध्ये 39 गार्डन आहेत, जी नगरपालिकेची पहिली जबाबदारी आहे की ओपन पेस, आणि साधारणपणे मतदार बारामतीमध्ये 1,00,962 आहेत. पण आणि इथं राहणारी लहान मुलं जी शाळकरी जाणारी आणि इथं मायग्रेट म्हणून लोक येणारी, कामासाठी येणारी, इथं मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यासाठी येणार कमीत कमी 2 ते 3 लाख लोक या बारामती शहरामध्ये वास्तव्य करतात. पण ह्या मला सांगायला एवढं दूर म्हणजे एवढं बेकार वाटतं की DP developing प्लॅनप्रमाणे 25-30 वर्षाचा तुम्ही म्हणता की आम्ही आराखडा आखतोय आणि ह्या लोकांना म्हणजे ही एवढी बावळट लोक आहेत की ह्यांच्याकडे साधी ग्राउंड ह्यांच्याकडे डेव्हलप नाहीत. कमीत कमी 39 गार्डन आहेत, पण तुम्ही त्या गार्डनची अवस्था काय, लहान लहान पोरांनी विकसित कसं व्हायचं, त्यांची शारीरिक क्षमता कशी काय वाढायची, खेळल्याशिवाय मैदान खेळल्याशिवाय मैदानी खेळ खेळल्याशिवाय ह्यांचा विकास कसा व्हायचा? जर ही अशी बावळट माणसं जर तुम्ही रस्त्याला जर झोकं करताल, जगामध्ये तो सर तुम्ही कुठं तर बघितलंय का रस्त्याला कुठे झोका असतात खेळायचे?
पण ajit pawar सांगतायत की मी बारामतीमध्ये 3300 कोटीचा निधी आणला आणि त्या प्रमाणात बारामतीमध्ये विकास कामं चालू आहेत.
आता अजित पवारला माहिती की नक्की त्यांनी कुठं आणला आणि कुणाच्यासाठी लादला आणि कुणाला लाटून दिला. आता तुम्ही सांगा, इरिगेशन नदीपात्रामध्ये इरिगेशनचं पाणी असतं, दुसरं नदी कुणाची असती, महसूलची असती, महसूल म्हणजे तहसीलदाराची असती. करार कुणाचा केलाय, इरिगेशन बरोबर केलाय. आणि 110 कोटीचं गॅबिन वॉल जी ह्याचा फायदा घेऊन, कोरोनाच्या काळामधला फायदा घेऊन बेकायदेशीर 110 कोटी नगरपालिकेचा निधी कुठं वळवला? वैशिष्ट्यपूर्ण योजनामध्ये आणि विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनामध्ये ही कामं करता येत नाही. काय करता येतात? पायाभूत सुविधांची कामं करता येतात, ड्रेनेज सिस्टीम, स्टॉर्म वॉटरची सिस्टीम, म्हणजे लोकांना जे मजबूत पायाभूत सुविधा असतात ते द्यायचे असतात. हे असा फालतूपणा करता येत नाही. 46 कोटी रुपये कॅनलमध्ये घातलं, इरिगेशनमध्ये. नगरपालिकेचा इरिगेशनचा काय संबंध आहे, महसूलचा काय संबंध आहे? लोकांसाठी पैसे आलेत, लोकांसाठीच द्या. इथं काय केलंय, दलित वस्तीचा पैसा पण कुठं केला, वर्ग केला जातो, इतर केला जातो. आता तुम्ही तर नगरपालिकेचा भ्रष्टाचार एक असा बघचाल की दलित वस्तीमधनं ते काम मंजूर करून घेतलं आणि वैशिष्ट्यपूर्ण योजनेचं काम जे नगरपालिकेने PWDला सोपवलं ती पण काम केलं. म्हणजे दोन योजना दाखवल्या आणि दोन्ही कुंड पैसे लाटायचा प्रयत्न केला. माझ्या तक्रारीमध्ये ते थांबलं. मग 56 लाख रुपये डायरेक्ट चोरी. अशा अनेक रस्ते आहेत की बिल्डरांना विनाकारण बिल्डरांसाठी ह्या सातवांच्याच घरामध्ये जवळजवळ नगरपालिकेने जवळजवळ 4 कोटी रुपये खर्च केला सातवांच्याच घरामध्ये, त्यांच्या स्वतःच्या रानामध्ये. तुम्ही सांगा, रानामध्ये काय संबंध आहे तो स्ट्रीट लाईट टाकायचा, रस्ता टाकायचा, रानामध्ये काय संबंध आहे? ह्या सचिन सातव सारख्या माणसाच्या ही बिल्डरांना सांगतात, अहो तुम्ही ही लोक घरपट्टी पाणीपट्टी कशासाठी भरतात, तर त्यांना मूलभूत सुविधा भेटायला पाहिजे. ह्यांना ग्राउंड भेटत नाही, एक ग्राउंड नाही. ग्राउंड कुणाला दिलंय तर स्वतः ह्यांच्या भावाला दिलंय, बेकायदेशीर दिलंय, शाळेला दिलंय, शाळेचा आणि इथला काय संबंध आहे? अशा पद्धतीने ठराव करतात आणि स्वतःला प्रॉपर्टी नगरपालिकेची जेवढी लागते 3200 कोटी रुपये आहे ना, तुम्ही मला सांगा की लोकांसाठी कुठे खर्च झाले?
काय बारामतीकरांना काय आवाहन करणार तुम्ही आता या संदर्भात?
माझ्या तमाम बारामतीकरांना माझं एवढं आव्हान आहे की आपण सगळे जे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याच्या स्वरूपात आपण एवढा tax देतो, घराच्या स्वरूपात एवढा घरपट्टीचा tax देतो, आणि ही लोक ही जी ही कर चोरी करतात ह्यांना जर आपण परत एकदा पुन्हा बहुमताने निवडून दिलं तर उद्या ही तुमचं घर तोडल्याशिवाय राहणार नाही. का रस्त्यावर जसं त्यांनी अतिक्रमणाच्या नावावर लोकांच्या पोटावर उठली आणि स्वतःची अतिक्रमण तशी जपून ठेवली, ही उद्या तुमच्यावर उठणार आहे आणि आपण ह्यांचं हात बळकट करतोय विकासाच्या नाव. काही विकास यांनी केला नाही. तुम्ही बघितलं असेल की भिगवण सारखा रोड जो 70 कोटी रुपये खर्च केला PWDच्या रोडमध्ये नगरपालिकेने खर्च केला 70 कोटी रुपये, एका पावसामध्ये अख्खं पाणी तुंबलं. ह्यांनी वडे नाले बुजवल्यात आणि त्याचं पाणी दुष्परिणाम म्हणून बारामती कधी नाही ती तुंबायला लागली. दुसरा विषय, याच बारामती नगरपालिकेमध्ये एन्व्हायरमेंट फोरम, ज्या अजित पवारांच्या बायकोच्या नावावर एन्व्हायरमेंट फोरम आहे आणि त्या खासदार आहेत, त्यांच्यासाठी हिथं तळ्याची कामं चाललेली नगरपालिकामार्फत. जवळजवळ खोदाईचं काम 8 कोटीमध्ये दिले आणि त्याची विल्हेवाट, त्याच्यामधनं माती मुरुम निघणार होता, त्याचा विल्हेवाट आता मी नाव घेत नाही, पण त्याच्यासाठी बारामती नगरपालिकेच्या आरोग्य विभागाने 1.25 कोटीचं डिझेल ह्या एन्व्हायरमेंटच्या फोरमला ट्रकला दिलंय. त्याचा कोणताही प्रकारचा हिशोब नाही, पण 1.25 कोटी रुपये एका झटक्यात दिले. ह्यांच्यासाठी नगरपालिका काम करते, लोकांच्या आणि गोरगरिबांसाठी करत नाही. तुमचं माझं tax कसं वाचवलं जाईल ही तुम्ही मतदार तुम्ही सुज्ञ आहेत, ही माझं त्यांना आव्हान आहे.
तर खूप खूप धन्यवाद. अभिजित कांबळे यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे, अतिशय गंभीर मुद्दा आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून लाखो रुपयांची tax चोरी केली जात असल्याचा आरोप अभिजित कांबळे यांच्याकडून केला आहे. तर अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सातव यांच्या माध्यमातून देखील जे काही त्यांचं निवासस्थान आहे या निवासस्थानामध्ये त्याचा वापर कमर्शियल केला जातो आणि त्याचा देखील tax चोरी केला जातो. तर दुसऱ्या बाजूला कसब्या परिसरामध्ये त्यांचं जे काही शोरूम आहे या शोरूममध्ये खरं तर हा रेसिडेन्शियलचा tax भरला जातो, मात्र वापर हा कमर्शियलचा केला जातो. यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती tax चोरी केल्याचा आरोप खरं तर त्यांच्याकडून केला गेला आहे. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये या संदर्भात अभिजित कांबळे ही न्यायालयीन लढा लढणार आहेत आणि या संदर्भात न्यायालयातून खरं तर या tax चोरांना धडा शिकवणार असल्याचा विश्वास अभिजित कांबळे यांनी व्यक्त केला आहे. तर दुसऱ्या बाजूला बारामतीकरांना देखील अभिजित कांबळे यांनी एक आवाहन केलेलं आहे. बारामतीकरांनी देखील विकासाच्या नावाखाली ज्या या चोरांचे हात बळकट करू नयेत असं आवाहन अभिजित कांबळे यांनी केलेलं आहे. यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये हे सर्वसामान्य बारामतीकर असतील किंवा हे सुज्ञ मतदार असतील, नेमकी साथ देणार कोणाला? सर्वसामान्य कुटुंबातून उभा राहिलेल्या तरुण पोरांना. यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या मतदान, आता 20 तारखेला मतदान पार पडणार आहे, 21 तारखेला त्याचा निकाल आहे. यामुळे या निकालामधून हे सुज्ञ मतदार नेमकं कोणाला धडा शिकवतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vikas Kokare, Maharashtra today live, Baramati.